सोडून घ्यायची मोठी लवकर, मग हे गरम गरम पाण्यात शिजून जाते अगोदर, मग शेवटी शेवटी बारीक बारीक टाकून घ्यायच्या. तर काय करू, तर चला मंडळी आज बनवू मस्त गावाकडची झणझणीत अशी फिश करी एकदम. आता मस्त हे जे फिश आहे ना हे मस्त अशी घासून घेतो आणि एकदम ताजी आहे, सध्याच मार्केटमधून आणली. तर चला याचे वरचे खिपलं काढून घेऊ सर्वात आधी. नदीची मस्त ताजी मासोळी आहे, दिसत असेल तुम्हाला, एकदम फ्रेश आहे. तर चला गावाकडच्या पद्धतीनं कधीतरी तुम्ही पण मस्त फिश करी करून पाहिजे जा, मस्त लागते. तर सर्वात आधी मी याचे खिपलं असे काढून घेतो. हे पहा, नखानं पण असे अल्लादीच निघतात, दिसत असतील तुम्हाला. जर नखानं जर नसतील काढता येत तर मग एखादा असा चाकू घ्यायचा आणि चाकून लगेच याचे खिपलं निघून जातात. हे पहा, दिसत असतील तुम्हाला किती अशी झटकीपटच निघाले, बातच निघाले खिपलं. आता सर्व असेच खिपलं काढून घेऊ. एक साईड काढून घेतले, आता दुसऱ्या साईडनं पण खिपलं सर्व असेच काढून घेतो. जेवढे आपण खिपलं चांगले काढले ना तेवढी मस्त आपली फिश करी मस्त होते आणि एकदम चवदार लागते. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की याचे सर्व खिपलं जे आहेत ना ते सर्व काढून घ्यायचे. काय आणलं थैलीत? आणली तेव्हापासून ते चालवलीच नाही, फिट झालं ते. हे मस्त चमकून राहिले निरा, असं वाटतं जसं काय. तर चला आता मस्त मी हे फिश जे आहे ना तर मस्त चकचक याचे सर्व खिपलं काढून घेतले आणि याचा 2-3 पाणी पण बदलले. आता हे याचं पोट कापून घेऊ, याच्या अंदर जे काही खराब गंदगी असते ना तर ते काढून घेऊ. पाहू शकता आता याच्यातलं असं आहे इकडून तिकडून असं दाब्याचं आणि याच्यातलं सर्व जे गंदगी असते ना ते सर्व असे काढून घ्यायचे. हे कडू कडू असते, हे बाजूला काढून घ्यायचं. आता एकदम चकचक झाली मासोळी, याच्यात काहीच नाही. आता हे बाजूला ठेवून देऊ. असेच दुसरी पण कापून घेऊ. मंडळी चला मस्त लगेच चकचक धुवून घेतली मासोळी, दिसत असेल तुम्हाला. सर्व याचे असे पोटं फोडून याच्यातले सगळे गंदगी काढली, जे काय खराब असते ते ते आपल्याला काढायच लागते, नाही तर भाजी कडू कडू होते, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर चला आता सर्व मस्त फ्रेश झाली सर्व मासोळी. आता करू आपण याची भाजीला सुरुवात. सर्वात आधी तावा चुलीवर ठेवून घेऊ, कारण की आपल्याला मच्छी करी बनवण्यासाठी सर्वात आधी साहित्य बनवून घ्यावं लागेल. तर 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले, तर हे 2 कांद्यात ना मी मस्त कापून घेतो. मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा कांद्याचा, याचे खोत्रं पण सर्व काढून घ्यायचे या पद्धतीनं. आता कापून घेऊ. आता आपल्याला भाजाच लागते नाहीतरी कांदा, तर सर्वात आधी याला कापून घेऊ बारीक बारीक.
तर चला मस्त 2 कांदे कापून घेतले, कांदे तव्यावर टाकून घेऊ. कांदा मस्त भाजून घेऊ. कांदा भाजता वेळेस काय करायचं, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेलानं काय होते, कांदा लवकर भाजल्या जाते आणि मस्त चवदार आपली मच्छी करी बनते. तर मस्त आता लाल होईपर्यंत भाजून घेऊ कांदा. तर चला आता एका इकडे कांदा भाजेपर्यंत एका इकडे लसण पण काढून घेतो, म्हणजे कामात काम दोन कामं होऊन जातात पटकन सटकन. एका इकडे कांदा फिरवत राहायचं बरं, नाहीतर मग कांदा तिकडे जळून जाईल. कांदा पण मस्त भाजला गेला, लसण पण काढून घेतला. आता कांदा प्लेटीतून मस्त काढून घेऊ सर्व. खोबऱ्याचा तुकडा घेतला, खोबऱ्याचा तुकडा पण मस्त असा भाजून घ्यायचा काळा होईपर्यंत. हा तुकडा जो आहे ना काळा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याच वेळेस आपली मस्त मच्छी करी तयार होते. तर चला मस्त खोबरं पण भाजून झालं, काळं काळं झालं मस्त. आता हे प्लेटीतनी ठेवून देतो. आता घेऊ एक अद्रकचा तुकडा, एक दालचिनीचा तुकडा घेतला, एक चक्रफूल घेतलं, लवंगा घेतल्या 3, काळे मिरे घेतले 4 आणि हा आपला सांबार. तर आता हे सर्व साहित्य मी या कांद्या लसणाच्या प्लेटीतनी टाकून घेतो. तर सर्वात आधी काय करतो मी, पाटा तर धुवून घेतला. आता हे खोबऱ्याचा तुकडा जो आहे ना तो ठेसून घेतो, कारण की खोबऱ्याचा जो तुकडा असते ना तो कडक असते, म्हणून सर्वात आधी खोबऱ्याचा तुकडाच मस्त ठेसून घ्यायचा. खोबरं मस्त ठेसून घेतलं, अद्रकचा तुकडा या कांद्यात या काय माय खोबऱ्याच्या बरोबरच मस्त असं ठेचल्या गेला पाहिजे. खोबरं अद्रक मस्त बारीक झाला. आता हे सर्व साहित्य जे आहे ना तर ते सर्व असं वाटून घेऊ, एकत्र करूनच वाटून घ्यायचं आणि मस्त बारीक वाटून घेऊ. तर चला आता मसाला पण तयार झाला, जे साहित्य पाहिजे ते पण सर्व झालं. आता कढई चुलीवर ठेवून घेऊ. 2 माप तेल टाकून घेऊ. तर चला गावाकडची मस्त झणझणीत फिश करी करण्यासाठी आपण सर्वात आधी मस्त तेजपत्ता टाकून घेतला. लगेच अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. जिरं मस्त तडतडलं की आपण जे पेस्ट बनवली होती ना ते पण मस्त टाकून घेऊ आणि परतून घेऊ.
एक मिनिट हे पेस्ट जे आहे ना तर याला मस्त तेल सुटेपर्यंत असंच तेलात परतून घेऊ. तर तेल मस्त सुटलं पेस्टले आपल्या, म्हणजेच की लसण अद्रकची जी आपण पेस्ट बनवली ना, तर आता हे मस्त फिश करीची भाजी व्हायसाठी तयार झालं. तर आता टाकू आपण याच्यातनी मसाले. सर्वात आधी मिरची पावडर टाकली चवीनुसार, अर्धी चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ, काळा मसाला अर्धा चम्मच. आता मस्त परतून घेऊ. सर्व मसाले आपण टाकून घेतले आपल्या ग्रेव्हीतनी. आता ग्रेव्हीसाठी याच्यातनी मसाल्याचं जे आपलं पाणी होतं ना तर ते टाकून घेऊ. आता परतून घेऊ मस्त. आता ही ग्रेव्ही जी आहे ना याला तर्री येईपर्यंत असंच मस्त शिजू देऊ. थोडंसं एक घोट पाणी टाकू जास्त, फक्त ग्रेव्हीसाठी. आता परतून घेऊ. तर चला मस्त तेल सुटलं, तर्री पण आली भारी मस्त. तर ग्रेव्ही तर तयार झाली आपली फिश करी व्हायसाठी. तर आता टाकू आपण जेवढं भाजीला पाणी पाहिजे ना तेवढं पाणी करून घेऊ. भाजीले कसं कधी पण काय करायचं, फिशसाठी आपण ज्यावेळेस फिश करी बनवतो ना तर पाणी शिल्लक नाही टाकायचं, कारण की जे आपली मासोळी असते नदीची असल्याच्याने त्यालाच पाणी सुटते, तर पाणी कमी करायचं आहे आपल्याला. तर आता एक उकळी आणून घेऊ. तर चला मस्त अशी खळखळ उकळी आली, दिसत असेल ग्रेव्हीला आपल्या मस्त. तर आता काय करू, खळखळ उकळी सुटल्याच्या नंतरच आपल्याला हे फिश जे आहे ना तर हे आपल्याला आपल्या भाजीत टाकून घ्यायचे आहे. तर एक एक टाकायची अशी पद्धतशीर. याच्यात जे पाणी असते ना या ताटातनी, तर हे ताटातलं पाणी नाही टाकायचं. असे एक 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 अगोदर मोठी मच्छी जी असते ना ते सोडून घ्यायची, मोठी लवकर मग हे गरम गरम पाण्यात शिजून जाते अगोदर, मग शेवटी शेवटी बारीक बारीक टाकून घ्यायच्या. तर काय करू आता आपण जे फिश करी बनवली ना तर या फिशले एकच वेळ फक्त असं परतून घेऊ, जास्त वेळ नाही परतायचं. या पद्धतीनं फक्त. आता की नाही याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि एका वाफेतच आपली मस्त मासोळी शिजून घेऊ. फिश करी शिजवासाठी ठेवली आपण मस्त. तर 5 मिनिटं पूर्ण झाले, 5च मिनिटं आपल्याला शिजवायचे आहेत. ही फिश जे आहे ना तर 5च मिनिटं शिजवायची, त्याच्यावर जास्त नाही शिजवायची, नाहीतर मग घाटा होते. तर चला झाकण काढून पाहू आता. मस्त अशी खळखळ उकळी आली, दिसत असेल तुम्हाला. त्याच्यावरून टाकू कोथिंबीर. आता भाजी एक वेळ पाहू फक्त शिजली की नाही. तर पद्धतशीर शिजली मस्त, आपली फिश करी तयार झाली. आता खाली उतरून घेऊ. तर चला आता मच्छी करी कशी झाली आपण मस्त एका प्लेटमध्ये पण काढून दाखवतो तुम्हाला.
तर गावाकडची पद्धत तुम्हाला कशी वाटली? एकदम झणझणीत आपण मस्त फिश करी बनवली, तर नक्की कमेंट करून सांगा कशी बनली तर. आणि तुम्ही पण ट्राय करून पहा, खरोखर मस्त होते. गावाकडच्या पद्धतीनं जर बनवली ना तर चांगलीच होते, हे तुम्हाला पण मालूम आहे. तर चला मग लाईक शेअर नक्की करा, सबस्क्राईब पण करा. बाय.